अमरावतीमध्येही तिरंगा रॅली काढण्यात आली. भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या हस्ते यावेळी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. रॅलीमध्ये अमरावतीतले नागरिकही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
तिरंगा रॅलीचं आयोजन केले आहे. हे आयोजन आपल्या भारतीय सैन्य दलामध्ये जे वीर जवान आहेत त्यांनी जे योगदान राष्ट्रासाठी दिलेलं आहे, सीमेवर ते तैनात असतात दिवस रात्र, म्हणून आपण सुरक्षित असतो. त्यांच्या समर्थनार्थ आजची ही तिरंगा रॅली इथे आयोजित करण्यात आलेली आहे. सैन्याच्या शौर्याला आमचा सलाम आहे.
आम्ही आज जे सुरक्षित आहोत ते देशाच्या सैन्यांमुळे आहोत आणि या सैनिकांच्या सन्मानार्थ त्यांची त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्यासाठी आज या ठिकाणी ही तिरंगा यात्रेचं आयोजन अमरावतीमध्ये या ठिकाणी केलेलं आहे.